आणि क्रियायोग म्हटलं की एकच नाव सगळ्यांच्या तोंडासमोर किंवा डोळ्यासमोर येतं, ते म्हणजे महावतार बाबाजी.
महावतार बाबाजी हे युगपुरुष आहेत अगदी, की त्यामुळे त्यांचं वय वाढत नाही, त्यांचं कायाकल्प झालेलं आहे, त्यामुळे ते आहेत त्याच वयाचे दिसतात, अगदी चीर तरुण दिसतात, कोमल कांती आहे त्यांची, अतिशय देखणं.
कशामुळे हे सगळं?
हे क्रियायोगामुळे, क्रियायोगामुळे हे शक्य होतं.
हो.
क्रियायोगामुळे आपलं वय वाढलेलं दिसत नाही, क्रियायोगामुळे आपले आजारपण कमी होतात, त्यामुळे शरीर तरुण होतं. आणि अर्थात ते इतके महान योगी आहेत की त्यांनी कितीतरी पुढची साधना त्यांनी केलेली असणार की त्यामुळे त्यांचा हजारो वर्ष तो देह टिकलेला आहे. आणि मी तर असंही ऐकलेलं आहे की त्यांना श्वसनही करायची गरज लागत नाही, त्यांचं इंटरनल श्वसन सुरू असतं आणि त्यामुळे त्यांना बाहेरच्या ऑक्सिजनची किंवा बाहेरच्या कोणत्याही खाद्यपदार्थांची, अन्नाची काहीच गरज नसते. म्हणजे असं त्यांचं दिव्य शरीर की जे फक्त वातावरणात वायूवर टिकलेलं आहे आणि म्हणून ते त्यांचं काही वय दिसत नाही, त्यांचं काहीही नाही, म्हणजे ते असे चिरतरुण आणि अतिशय प्रकाशमय देह आहे त्यांचा. जेव्हा स्वप्नात मी त्यांना पाहिलेलं तर तेव्हा मला असा खूप प्रकाशमय देह दिसला होता आणि मग बाकी असं डिटेलिंग नाही मला दिसलं त्यांच्या चेहऱ्याचं, पण अगदी प्रकाशमय आहे, पंचा घातलेला कोणीतरी तरुण आहे असं. आणि आवाज मात्र धीर गंभीर, धीर गंभीर असूनही त्या आवाजामध्ये एक कोमलता, एक मार्दव की की बाबा ते बोलताना ते त्यांची ती माया दिसते त्या शब्दांमधनं, जरी अधिकारवाणी असली तरी पण ती मायाही त्याच्यामधून दिसते, असं मला जाणवलेलं.